नमस्कार, मी अनिल जाधव. ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. सध्या सोयाबीन आणि कापसाच्या भावात काहीसा दबाव दिसतोय, तर कांदा, तूर आणि लसणाच्या भावात काहीशी सुधारणा दिसून येते. मग आज नेमकं या शेतीमालाच्या बाजारात काय घडलं याचाच आढावा आज आपण या शेतमार्केट पॉडकास्टमधून घेणार आहोत. तर मग सुरू करूयात आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. सुरुवात करूयात आपण सोयाबीनपासून. आता सोयाबीनमध्ये शेतकऱ्यांचं पॅनिक सेलिंग सुरू आहे, त्यामुळे भाव दबावात दिसत आहेत. सोयाबीनला आजही 4300 ते 4500 रुपयांचा भाव मिळाला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव कमी झाल्यानंतर देशातील सोयाबीनचे भावही कमी झालेले आपल्याला दिसून आले. यामुळं सोयाबीनच्या भावावर सुद्धा दबाव आला. सोयाबीनचे भाव कमी झाल्यानंतर शेतकऱ्यांचं पॅनिक सेलिंग वाढून बाजारातील आवक वाढली होती. बाजारातील आजची आवक सुद्धा 1.5 ते 1.75 लाख क्विंटलच्या दरम्यान होती. बाजारातील आवक मर्यादित झाल्यानंतर सोयाबीनचे दर पुन्हा वाढतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय चालू आहे. कापसाच्या देशातील बाजारामध्ये आवकेचा दबाव कायम दिसतो. आजही जवळपास 2 लाख गाठींच्या दरम्यान कापूस बाजारात विक्रीसाठी आला होता, त्यामुळे भावावरील दबाव कायम आहे. महाराष्ट्रातील कापूस आवक आजही सर्वाधिक होती. त्यानंतर गुजरातमध्ये कापूस आला आणि नंतर 3 नंबरवर तेलंगणातील कापूस आवक होती. तर कापसाचा बाजार आज 6400 ते 7100 रुपयांच्या दरम्यान होता. सध्याची कापूस आवक आणखी किती दिवस राहू शकते यावर बाजाराचं लक्ष लागून आहे, कारण बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दरामध्ये सुद्धा बदल होताना दिसतील असं अभ्यासक सांगतायत. आता बघूयात कांदा बाजारात नेमकं काय झालं. तर देशातील बाजारात सध्या कांद्याच्या भावात काहीशी वाढ दिसून आली आहे. कांद्याचे भाव 800 ते 1000 रुपयांवरून आता 1000 ते 1300 रुपयांच्या दरम्यान पोहोचले. देशातील काही राज्यांमधील कांदा आवक काहीशी कमी झाली आहे. त्यातच उत्तर भारतात काही ठिकाणी पावसाळी वातावरण आणि धुक्यामुळे कांदा बाजारावर परिणाम दिसून येतोय, म्हणजे आवकेवर परिणाम दिसून येतोय. मध्य प्रदेशात मात्र कांद्याचे भाव कमी दिसतात, कारण मध्य प्रदेशात कांद्याची काढणी सुरू झाली, त्यामुळे गुणवत्ता कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. आता बघूयात तूर बाजारात नेमकं काय घडतंय. तर तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. सध्या तूर आवकेचा हंगाम आहे. एरवी याच काळात आफ्रिकेतून तूर आयात होत असते, पण यंदा आफ्रिकेतून होणारी तूर आयात कमी आहे. त्यातच उत्पादन घटल्यानं शेतकरी सुद्धा मर्यादित विक्री करताना दिसत आहेत. यामुळे तुरीच्या भावाला चांगलाच आधार आहे. सध्या तुरीला 9000 ते 9800 रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. सध्या तुरीची स्थिती पाहिली तर हा भाव टिकून राहू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात लसूण बाजारात काय घडतंय. लसणाच्या भावानं मोठी गगनभरारी घेतली. त्याचं मुख्य कारण आहे उत्पादनात झालेली घट. सध्या बाजारात लसणाची आवक खूपच कमी आहे, पण दुसरीकडे लसणाला उठाव चांगला आहे. यामुळे लसणाचे भाव तेजीत आहेत. सध्या लसणाला प्रति क्विंटल विक्रमी 17,000 ते 22,000 रुपये क्विंटलचा भाव मिळतोय.
यंदा दुष्काळी स्थिती आणि बदलत्या वातावरणाचा लसूण पिकाला फटका बसला होता. त्यामुळे सध्या बाजारात आवक कमी राहून भावात वाढ दिसून येते असं व्यापारी सांगतायत. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी 5 वाजता शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. agrowon.com ला अवश्य भेट द्या.